बंधूंचं मी सर्वप्रथम आभार मानतो की आम्ही आपणास बोलावलं आणि आपण इथं हजर झाला आहात. भुसावळ शहरातील पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं. मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातलेला होता. खरं म्हटलं म्हणजे पाणी प्रश्न या शहराचा कळीचा प्रश्न आहे. संपूर्ण शहर हे पाण्यासाठी सत्ताधाऱ्यांना बोलत आहे, प्रत्येक नगरसेवकांना बोलत आहे आणि त्याबद्दल जनतेचा रोष आहे. अशा वेळेला अमृत योजना जी महत्त्वाकांक्षी योजना आम्ही या शहरामध्ये आणलेली आहे ती पूर्ण व्हावी म्हणून आम्ही फेज वन सुरू करून त्यातील ऐंशी पंच्याऐंशी टक्के कामं पूर्ण केलेली होती आणि फेज टूमध्ये जलशुद्धीकरण केंद्र असो, जॅकवेल असो की शेवटची जी पाण्याची टाकी आहे ती असो, ती आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत सुरू ठेवलेली होती. काही पत्रकार बंधूंची चुकीची बातमी टाकली की तीन महिन्यापासून काम बंद आहे, परंतु तसं नव्हतं. तीन महिन्यापासून जे काम सुरू होतं ते अचानकपणे या दोन तीन दिवसानंतर बंद पाडण्यात आलं आणि त्याचा जाब आम्ही मुख्याधिकाऱ्यांना विचारलेला आहे. मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारणं याचा अर्थ असा होत नाही की आम्ही अडथळे आणतो, आणि जर त्याचा असा असा अर्थ जर कोणी काढत असेल तर ते त्यांचे विचार त्यांना लखलाप. आम्ही अशा विचारांना भीक घालत नाही किंवा त्यांच्या कोणत्या धमक्यांना आम्ही कवडीची किंमत देत नाही. आणि असे जनतेच्या कामासाठी जर कोणी खोटे नाटे शंभरदा आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आमचं जे व्रत घेतलेलं आहे जनसेवेचं किंवा जनतेच्या विकासाच्या कामात अडथळे आणणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारणार. आमच्यावर शंभरदा केसेस झाल्या तरी चालतील, परंतु जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कोणत्याही मार्गे आम्ही आमचं आंदोलन करू शकतो. नगराध्यक्षांनी किंवा कोणी आम्हाला अशा धमक्या देण्याचं काही काम नाही आहे. त्यांनी जनतेचं हित कशात आहे ते बघावं. खरं म्हणजे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यांना जेवढं सांगितलेलं होतं फक्त तेवढंच ते बोललेत, त्याच्या व्यतिरिक्त ते काही बोलले नाहीत. माझी अशी इच्छा आहे की त्यांनी त्यांना भुसावळकर जनतेनं निवडून दिलेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो. एक महिला म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु त्यांनी त्यांचे स्वतःचे निर्णय घ्यावे. कोणतरी काहीतरी सांगेल त्या पद्धतीने ते बोलतील, अशा पद्धतीने त्यांनी वागू नये. त्यानंतर ज्या अदृश्य शक्तीचा वारंवार उल्लेख होतोय, भुसावळकर काही नादान दूध खोडे नाही, त्यांना संपूर्ण भुसावळ शहराला माहिती आहे की कोण कसं कशा प्रकारचं नियंत्रण ठेवतंय. आता नगरसेवकांना चांगलं शिकवलं तर त्यात म्हणतं की अनपढ माणसाला, एक अनपढ माणूस शिकलेला माणसाला, सातवी नापास माणूस या शहराला वेठीस धरतोय आणि दुसऱ्या शिकलेल्या लोकांना अनपढ बनतोय. तर ह्या गोष्टीचंही थोडं भान ठेवलं पाहिजे. भुसावळमध्ये काही लोकांची भावना अशी झालेली आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे. तर हे जे पद्धत आहे ही चुकीची आहे. भुसावळकरांना पाणी मिळणं हे अपेक्षित आहे आणि भुसावळकरांना पाणी मिळण्यासाठीच आम्ही ते आंदोलन केलेलं आहे. आणि जी पाण्याच्या टाकीचं जागा बदलाच्या संदर्भामध्ये विचार होतोय तर ती जागा अगोदर ती संतोषी माताच्या समोर होती, परंतु पी एम सीने किंवा सर्वांनी निर्णय घेऊन ती जागा कमी पडत होती. त्याच्यामुळे संतोषी माता मंदिराला सुद्धा, एवढं जुनं पुरातन मंदिर आहे त्याला सुद्धा व्यत्यय येणार होता, म्हणून नगरपालिकेने त्यांच्या स्तरावर तो निर्णय घेऊन ती जागा बदलवलेली आहे. दोन हजार एकोणीसशे शहाण्णव अठ्ठ्याण्णव पासून तर दोन हजार सोळा पर्यंत मधला अडीच वर्षाचा कार्यकर्ता गेली तर ह्या नगरपालिकेत कोणाची सत्ता होती आणि कोणी कोणते प्रश्न मार्गी लावले. सोळा पासून तर एकवीस पर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, भारतीय जनता पार्टीने अमृत योजना आणली. या अगोदर या शहराची पाणी पुरवठा योजना एकोणीसशे सत्तावन्न सालची आहे. आतापर्यंत पाण्याच्या संदर्भात कोणत्या सर सत्तेने निर्णय घेतलेला नव्हता. नगराध्यक्ष होते की चौदा वर्षापासून तुम्ही काय केलं? आमची पाच वर्षाची सत्ता होती, आम्ही पाच वर्षात काय काय केलं त्याचं उत्तर देऊ शकतो, परंतु त्याच्या मागे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तर दोन हजार सोळा पर्यंत, दोन हजार सहा ते दोन हजार नऊचा अडीच वर्षाचा कारकीर्द जर काढली तर कोणाची सत्ता होती त्यांना तुम्ही अगोदर जाब विचारा. आम्ही मुख्य मुख्याधिकाऱ्यांशी किंवा आमच्या सर्व अधिकाऱ्यांशी आमचे संबंध चांगले आहेत. आम्ही त्यांना त्या दिवशी दिलासा देण्यासाठीच गेलेलो आहे. अनेक अधिकारी, अनेक कर्मचारी खाजगीत बोलतायत की ते घाबरलेले आहेत, त्यांना असे आहेत तसं आहेत. आणि या नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर जनतेची कामं होणं हे अपेक्षित आहे. आम्हाला कुठल्याही स्टंटबाजीची गरज नाही, कारण स्टंटबाजी करायची आम्हाला गरज नाही. कोणी स्टंटबाज म्हणणार नसतील त्यांचे विदुषी चाळे या शहराने पाहिलेले आहे, त्यामुळे आम्हाला स्टंटबाजी करण्याची गरज नाही आहे. आम्हाला जनतेने कौल दिलेला आहे. आमचे सत्तावीस नगर प्लस आमचे महायुती आणि आमचे अपक्ष नगरसेवक म्हणून आमचे बत्तीस जणांचा गट ह्या भुसावळ नगरपालिकेत नगरसेवकांचा जनतेने निवडून दिलेला असल्यामुळे आम्हाला जनतेची कामं करण्याचा आमचा मानस आहे, हक्क आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने करणार. परंतु ज्याला त्याला जर कोणी अशी धमकी देत असेल की मी केस करेल, मी हे करेल, ते करेल, तर अशा केसला आम्ही घाबरत नाही. आम्ही शंभरदा आंदोलन करू. तुमच्यात हिंमत असेल तुम्ही शंभरदा आमच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये केसेस नोंदवू शकता. आम्ही अशा भी अशा धमक्यांना भीक घालणारे कार्यकर्ते नाहीत. त्यामुळे अनेक ह्या शहरामध्ये काही जण म्हटले की या शहरामध्ये मर्डर झाले, हे झाले, ते झाले. ह्या सगळ्या शहरामध्ये जे हत्याकांड घडले असेल त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे मोहन पैलवान असोत, आमचे संतोष बारसे असोत किंवा आमचे रवींद्रजी खरात असोत, हे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे. याच्या पाठीमागे कोण कोण गुन्हेगार होते, कोणाकोणाची नावे कशा कशात आली हे सांगण्यासाठी आम्हाला यातला आजची वेळ नाही. सर्वांना माहिती आहे की याच्या पाठीमागे अदृश्य शक्ती कोणती होती. त्यामुळे अशा मागच्या खोलवरच्या गोष्टी कुठे काढू नका. ह्या संपूर्ण शहर हे सुज्ञ आहे, त्यांना कोण दादागिरी करतं, कोण नियंत्रण ठेवतं, कोण चांगला वागतं किंवा कोणाच्या मनामध्ये काय आहे हे संपूर्णपणे माहिती आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नगराध्यक्षांनी त्यांच्या घरी बोलवलं तर हे मी समजू शकतो, परंतु जर राष्ट्रवादीच्या जळगाव जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये अकाउंट विभागाचा कार्यकर्ता, अकाउंट अकाउंट विभागाचा कर्मचारी जर सगळे चेकबुक आणि सगळी माहिती जर घेऊन जात असेल तर हे सरळ सरळ दबाव आहे. हा आम्ही दबाव आणत नाहीये, आम्हाला कुठल्या दबावाची गरज नाहीये, कारण सर्व कर्मचारी हे नियमितपणे चांगलं काम करतायत, अधिकारी चांगलं काम करतायत. परंतु असं कुठेतरी त्या गोष्टीला वेगळं वळण लावण्याचा आणि जातीपातीचा उल्लेख करून या शहराचं जातीय सलोखा खराब करणं किंवा वातावरण गढूळ करणं हे काही योग्य नाही आहे. आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटीला गेले तेव्हा सांगितलं होतं की जर नगराध्यक्ष असते तर आम्ही नगराध्यक्षांची भेट घेतली असती, कारण निवडणुकीपूर्वी राजकारण, निवडणुकीनंतर आम्हाला कुठल्या प्रकारचं राजकारण करण्याची गरज नाही. जनतेने त्यांना संधी दिलेली आहे, त्यांनी जन त्या संधीचं सोनं करावं, त्यांच्याजवळ जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात त्यांनी त्यांचं काम करावं आणि या शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम त्यांनी करावं, एवढंच आम्ही ते सांगायची आमची इच्छा होती. नगराध्यक्ष म्हणून एक महिला नगराध्यक्ष तिथे बसली त्याबद्दल आम्हाला आदर आहे. त्या कुठल्या जातीपातीच्या आम्हाला त्याबद्दल काही आजपर्यंत आम्ही कधी उल्लेख केलेला नाही किंवा करणारही नाही, परंतु त्यांनी अशा प्रकारच्या धमक्या देणं आणि कोणीतरी लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवणं हे काही योग्य नाही आहे. आणि कोणाला अनपढ म्हणणं, कोणाला बुड्ढी के बाल म्हणणं, हे कोणाच्या व्यंगावर जर तुम्ही अशा प्रकारे बोलत असाल तर ही तुमची मानसिकता दर्शवते की तुम्हाला कोणाबद्दल कसं बोलता येईल हे तुमची मानसिकता आहे. आम्ही मानसिकता सोडून बोलणार नाही, कारण आमचं प्रथम प्रथम कर्तव्य ही जनता आहे आणि जनतेच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्हाला जे जे काही चांगलं करता येईल, जे जे आंदोलन करायचं असेल ते आम्ही निश्चितपणे करू. आम्ही कोणा आम्ही आज चांगल्या चांगल्या दादागिरीवाल्यांना आम्ही घरी बसवलेलं आहे, त्यामुळे दादागिरी करायची गरज आम्हाला नाही. जोपर्यंत जनता आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचे दबाव, दबावतंत्र किंवा दादागिरी करण्याची आम्हाला गरज नाही आहे. त्या फक्त आमचं असंच म्हणणं होतं की या शहरासाठी कॉम्प्लेक्स गरजेचे असतील, परंतु त्याच्या अगोदर पाणी गरजेचं आहे. या भुसाडकरांना पहिले पोटभर पाणी पिळायला मिळायला पाहिजे. गेल्या सात आठ वर्षापासून अमृत योजना सुरू आहे, अनंत अडचणी आल्या, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की त्यात अनेक अडचणी आल्या, परंतु अडचणी समजून न घेता काहीतरी बोलायचं, ग्रॅव्हिटी बिरिटी काहीतरी सांगायचं, ज्यांना ग्रॅव्हिटीचा अर्थच कळत नाही ते ग्रॅव्हिटी सांगतायत. जे पाण्याचं आपण अगोदर अमृत योजनेमध्ये बंधाऱ्याचं काम सुरू केलेलं होतं, तिथं सगळ्या प्रकारचं माती परीक्षण सुद्धा झालेलं होतं, तिथं कुठल्या प्रकारचा बंधारा टिकला नसता. दुसरं, शेडगाव बॅरेजच्या बॅकवॉटरमुळे तो बंधारा पाण्यात जाणार होता. आज रोजी ते बंधारा बांधण्याचं काही स्वारस्य नव्हतं, म्हणून त्या दृष्टिकोनातनं पी एम सीने जो निर्णय घेतला त्या हिशोबाने आपण जोगलखेडा भानखेडा इथं जलशुद्धीकरण केंद्र आणि जॅकवेलचं काम सुरू केलेलं आहे. आपलं सगळं युद्धस्तरावर काम सुरू आहे. परंतु केवळ ना केवळ मागचे कामं कसे तरी थांबवावे श्रेयवादासाठी हे सगळी लढाई सुरू आहे. अशा श्रेयवादाला आम्ही खतपाणी घालणार नाही. ह्या शहराला कोणीही काम करा, कोणीही ठेकेदार व्हा, कोणीही मक्तेदार व्हा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. जे चांगलं काम होत असेल त्याला चांगलं, चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत ठेवा. जे अयोग्य, <clears throat> मी आम्ही असं म्हणणार नाही की कोणी चुकीचे कामं करत असतील तर त्याला तुम्ही चांगलं म्हणा. जे चुकीचं कामं करत असतील निश्चितपणे नगराध्यक्षांना तो अधिकार आहे, त्यांनी त्यांचा अधिकार वापरावा. परंतु केवळ काहीतरी चांगलं क-, होत असताना, कोणतरी चांगलं सौजन्यानं वागत असताना त्या गोष्टीला वेगळं वळण द्यायचं आणि वातावरण, राजकीय वातावरण गढूळ करायचं हे काही योग्य नाही.